अतिशय समाधान वाटलं समाधानकारक या ठिकाणी मार्गदर्शन मिळालं का मार्गदर्शन काय सांगितलं की या ठिकाणी आपण निवडून आल्यानंतर काय केलं पाहिजे जनतेचे कसा संवाद साधला पाहिजे कोणाच्या सुखात दुखात गेलं पाहिजे सर्व गोष्टी या ठिकाणी अतिशय एक दोन तास सर्वांना संवाद असे चांगल्या पद्धतीने दिला किती वेळ निवडून आलं पाहिजे कसं आलं पाहिजे निवडून येताना एखाद्याने जर आपल्याला मतदान नसेल करेल तरी पण त्याला तो आपला म्हणून सांभाळला पाहिजे एकदा चिठ्ठी फेकून द्यायची आणि आपल्या आपल्या कामाला लागायची निवडून आल्यानंतर सगळे आपले आपल्या परपंचावर कुटुंबावर वेळ दिला पाहिजे परपंच सांभाळला पाहिजे या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम केले पाहिजे प्रवचन कीर्तन होते म्हणजे बिंदूतून सांगायचे मराठीतून सांगायचे असं बर त्यांनी सांगितलं की आपण लोकांपर्यंत जनतेपर्यंत कसं केलं पाहिजे के एखादा के ॲक्सिडंट झाला शिवलला त्याच्या दवाखान्यात गेला पाहिजे त्यांच्या नात्यावर समजूत काढली पाहिजे असे अनेक नेते सांगितलं आता आमचे काही नेते मंडळी ते सांगतील आपल्याला पक्ष की तिन्ही पक्ष एकंदर येऊन कुठंतरी एकंदरीत ठोळका आणली पाहिजे सर्वांना एक दोन दिवसभर कुठंतरी सर्वांना तिन्ही पक्षाचे आमदार आणि एकंदर येऊन जेवणं गेले पाहिजे प्रत्येक मंत्र्याकडं प्रत्येक पक्षाचा आमदार आपल्या तिन्ही पक्षामधला आपण मग इथं पक्षाचेच आमदार मंत्र्याकडे जातो परंतु महायुतीचे मंत्री आहेत सगळ्याकडे गेलं पाहिजे सगळ्याकडून काम हो न हो परंतु सगळ्याला भेटी घेतल्या पाहिजे सगळ्यांच्या कॅबिनमध्ये जाऊन बसलं पाहिजे आपुलकी केली पाहिजे आप मंत्री आपला आपण मंत्र्याच्या अशा पद्धतीने तक्रारीचा काहीच नाही तक्रार अजिबात एकदम समाधानकारक सगळ्यांना ते घेण्यासारखं आहे आणि घेऊन मतदारसंघात नेण्यासारखे काय म्हणाले विरोधकच नाही असं समजायचं कोण आपल्याबद्दल काय बोलतो ते त्या काही लक्ष नाही देत आपण आपल्या मतदार विरोधकांना आपले कान फिल्टर कानामध्ये फिल्टर लावायचं म्हणजे मध्ये कोरत नाही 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 तर महत्वाची गोष्ट म्हणजे काय करू नये या संदर्भात काही सांगितलं कुठल्या गोष्टींना थारा देऊ नका असं काही काही टाळता येईल टाळता सगळं टाळायचं आपण आपलं काम कर निवडून आल्यानंतर आपल्या मतदारसंघात काय काय करता आलं पाहिजे सुखात दुखात प्रवचन कीर्तन बाबांच्या भेटी बाबा लोकंकर जाणं त्यांच्याकडे फोटो काढून त्यांना दर्शन घेणं हे करणं हे धार्मिकवर जास्त बोललं भ्रष्टाचारावरती किंवा नाही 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 धन्यवाद सर थँक्यू